आज 22 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीख 3 दिवस भवानी मातेच्या यात्रेनिमित्त आज पहिला दिवस आहे. काही सकाळी अभिषेक झाला, दुपारी माझ्या इथल्या जे नवसकरी माझ्या बहिणी होत्या, म्हणजे महिला इथल्या, त्यांनी बंदे खेळले. नंतर आता या राजस्थानचे राज्यपाल व आपल्या मराठवाड्याचे छत्रपती संभाजीनगरचे भूमिपुत्र आदरणीय हरिभाऊजी बाडळे नाना यांच्या हस्ते नारळ अर्पण करून 12 गाड्याचं सुरुवात करण्यात आली आणि त्याच्यात एक मी नवस्तरी मी सुद्धा होतो. म्हणजे येथून 22 लोकांनी जवळ 12 गाड्यावरून नवस फेडला आणि 2 जणांनी त्रिशूळ टोचून आमचे मोतीलाल शोभाराम कुचे आणि रामदास उमदशीन कुचे यांनी आज याला दळ टोचून तोही त्यांनी नवस पूर्ण केला. आता संध्याकाळी पुन्हा गोंधळ होईल, देवीचा रथ निघेल, उद्याही भंडारा आहे, कीर्तन आहे, त्याच्यानंतर परवा पुन्हा कुस्त्या आहे, म्हणजे दंगल, कुस्त्याची दंगल आहे. असं एका शेवटची कुस्ती जर महाराष्ट्र केसरी आला, चांगला पैलवान जर आला तो 11 लाख रुपयाचं बक्षीस गावकऱ्याच्या वतीने आणि व्यवस्थापक पुजाऱ्याच्या वतीने देणार येणार.
यात्रेनिमित्त पोलीस बंदोबस्त
यात्रेसाठी आम्ही तगडा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे, कारण या ठिकाणी जवळपास 200 वर्षाची परंपरा आहे. सर्व धर्मीय, सर्वपक्षीय आणि खूप मोठा मुकुंदवाडी यात्रेचा तसा वारसा आहे आणि त्या अनुषंगानं गावातील सर्व मंडळी मोठ्या संख्येनं महिला, मुले जमतात. त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त सरांच्या सूचनेनुसार या ठिकाणी मोठा बंदोबस्त लावलेला आहोत. आम्ही स्वतः हजर आहोत, पोलीस स्टेशन इन्चार्ज मुकुंदवाडी, आमचे सर्व सहकारी अधिकारी, अंमलदार, महिला अधिकारी, महिला अंमलदार या ठिकाणी हजर आहोत आणि परिपूर्ण चांगल्या पद्धतीनं यात्रा पार पाडण्यासाठी आम्ही सुद्धा आमच्या परीनं मदत करत आहोत. 24 तारखेपर्यंत ही यात्रा चालणार आहे. <clears throat> आजचा जो 12 गाड्या ओढण्याचा प्रोग्राम झाला त्यावेळेस सुद्धा जेवढं काही आपल्याला सुव्यवस्था चांगली राखता येईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. त्यानंतर आजचे जे काही प्रोग्राम आहेत त्यासाठी पोलीस बंदोबस्त आहे, उद्याच्या प्रोग्रामसाठी सुद्धा पोलीस बंदोबस्त आहे आणि परवा दिवशी कुस्त्याचा कार्यक्रम आहे. त्या कुस्त्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतो. 1,11,000 काहीतरी बक्षीस आहे. बाहेर ठिकाणाहून पण या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी येतात, तर यासाठी सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहोत.
यात्रेनिमित्त भाविकांना काय आवाहन करणार सर?
यात्रेनिमित्त भाविकांनी जे काही त्यांच्या भक्तिभावाने त्यांचं सर्व सहकार्य करावं. चांगल्या ज्या काही गोष्टी असतील त्या चांगल्या गोष्टी स्वीकाराव्यात, वाईट गोष्टींचा त्याग करावा आणि भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने निर्भयपणे या ठिकाणी यात्रेमध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो.
एकूण किती PS आणि किती पोलीस कर्मचारी, किती महिला कर्मचारी होते?
त्या ठिकाणी 5 अधिकारी आहेत, एक महिला अधिकारी आहे आणि 54 कर्मचारी आहेत. त्यामध्ये महिला अंमलदार सुद्धा आहेत.
मंदिराचे काही सेवक वगैरे?
मंदिराचं
सेवक तुमच्या सोबतीला?
मंदिराचे सेवक आहेत, सर्व पदाधिकारी आहेत आणि सर्व कार्यकर्ते आहेत, आमच्यासोबत आहेत आणि आम्हाला सुद्धा ते सहकार्य करत आहेत.